Rupali Chakankar यांच्या विरोधात संगीता भालेराव या महिलेनं महिला आयोगामध्ये तक्रार दिलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांकडून माझ्या जीविताला धोका आहे असा आरोप त्यांनी केलाय. रुपाली चाकणकर यांच्याविषयी संगीता भालेराव यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली होती आणि या पोस्टनंतर त्यांना चाकणकर यांच्या कार्यकर्ती सोनाली गाडे हिनं धमकीचा फोन केला होता. बघा, आधी रेकॉर्डिंग फोन झालाय, आपण पाहूया की नक्की काय संवाद झाला होता, काय धमकी देण्यात आली होती.
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कित- कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि प- आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा आणि तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या गाड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
म- तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा, तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना.
संगीता भालेराव यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
अ, सक्षम नेतृत्व हवं, एक अभ्यासू आणि सक्षम नेतृत्व एक, एक ओळ होती आणि दुसरे हे पदमुक्त करा, एवढ्या दोनच वाक्य होती. तर त्याच्याबद्दल त्या बाया एक सोनाली गाडे म्हणून त्यांचे कोण मी, मी काही ओळखत नव्हते, तर त्या बाईंनी मला फोन करून दमदाटी केली. मी काही असं अपशब्द वापरले नाही किंवा काही, अ, श-, कुठल्याही मी वैयक्तिक कोणावर टीका केली नाही आणि करतही नाही मी. यांच्यापासून आम्हाला धोका आहे, उद्या हे असे एवढं दम देतात, एका छोट्या वाक्याने एवढं हे करतात, तर उद्या येऊन आम्हाला जीवाला पण धोका करतील ना त्या, म्हणून आम्ही एक, अ, तक्रार केली.